नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. कटू आहे परंतु सत्य आहे. स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी विक्रम मिनिडोर चालकांचा बळी देऊ नका. काल एक समाज माध्यमांवर पोस्ट फिरत होती, पाहिली आणि इतिहासात गेलो. इतिहासातल्या काही आठवणी जाग्या झाल्या. असंच काही वर्षापूर्वी पेण नगरपालिकेने कौंढाल तळ्यावरील अतिक्रमण हटवलं. त्यावेळेला सुद्धा हेच काहीसे नेते होते की त्या कौंढाल तळ्यावरील रहिवाशांना साथ देत होते, लढण्याचा बळ देत होते, परंतु शेवटच्या लढाईच्या वेळेला कुणीच नेतृत्व बरोबर नव्हतं. जी पोस्ट फिरत होती त्या पोस्टनुसार असं होतं की 30 तारखेचं जी काही कारवाई होती ती कारवाई पुढे ढकलण्यात आलं. मित्रांनो, कुण्या नेत्याच्या फोनने अवा कुण्या नेत्यांनी सांगून ही कारवाई पुढे ढकलली नाही, तर फक्त आणि फक्त प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींच्या करामतीमुळं आणि येथील कायदा व सुव्यवस्था राखणाऱ्या पोलीस खात्यामुळे ही कारवाई पुढे गेलेली आहे. तर उगीचच कुणाच्या भूलथापांना बली पडू नका की कुणीतरी फोन केला आणि कारवाई पुढे गेली. कारवाई पुढे गेली नाही, कारवाई 2 तारखेनंतर नक्की होणार यात काही शंकाच नाही, पण त्या अगोदर सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. पेण नगरपालिकेचं अंतिम भूखंड 100 साधारणतः 1997 पासून ह्या विक्रम मिनिडोर चालकांचा तिथं वावर आहे. हे कुणी नाकारू शकत सुद्धा नाही आणि कुणाला नाकारायचंही नाही. साधारणतः विचार केला तर 2008च्या सुमारास येथील सत्ताधाऱ्यांनी विक्रम मिनिडोर चालकांना बाजूला काढण्यासाठी काही कारवाया झाल्या. ह्या कारवायांमध्ये तत्कालीन आंदोलन सम्राट विष्णुभाई पाटील, तत्कालीन युवा नेते वैकुंठ पाटील यांनी विक्रम मिनिडोर चालक मालक संघटनेला मदत केली आणि त्यावेळचं जे आरक्षण होतं ते आरक्षण तसंच राहिलं आणि तिथून जे काही विक्रम मिनिडोर चालकांना हलवायचं होतं ते राहून गेलं अथवा ते त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी नाकारलं किंवा ह्या संघर्षाचा एक प्रकारचा विजय झाला. परंतु विजय होत असताना एक गोष्ट निश्चित होती की त्या वेळेला पेण नगरपालिका ह्या विक्रम मिनिडोर चालकांकडून एक अस्तित्वाची पावती फाडत होती, परंतु विक्रम मिनिडोर चालकांनी ही पावती देणं बंद केलं, म्हणजे एक प्रकारचं नगरपालिकेला टॅक्स देणं बंद केलं. त्यामुळे नगरपालिकेने न कळत ह्या बाबीकडे दुर्लक्ष केलं, ह्या विक्रम मिनिडोर चालकांकडे दुर्लक्ष केलं. तिथे ज्या सुविधा व्हायला हव्या होत्या त्या सुविधा दिल्या नाहीत. नंतरच्या काळात असं झालं की साधारणतः विचार केला तर एक ST महामंडळाने GR काढला आणि ह्या GR नुसार विचार केला तर GR नुसार 500 मीटरच्या आतमध्ये कोणतंही सार्वजनिक वाहतुकीचं साधन ठेवू नये आणि त्या GR चा बरोबर फायदा नगरपालिकेला झाला आणि नगरपालिकेने 2018च्या सुमारास ज्या वेळेला ह्या पेण शहराचा TP plan झाला त्या TP plan मध्ये त्याचा उपयोग केला आणि ज्या 100 भूखंडावर आरक्षण होतं, टॅक्सी टांगाचं आरक्षण होतं, ते आरक्षण बदललं गेलं आणि ते आरक्षण आलं ते म्हणजे सार्वजनिक पार्किंग. आणि ही सार्वजनिक पार्किंग टाकत असताना ST महामंडळाने त्यांना दुजोरा दिलाच दिला. त्याचप्रमाणे उपप्रादेशिक कार्यालयातून तिथं पत्रव्यवहार झाला होता की आपण विक्रम मिनिडोर चालकांना इथं कायमस्वरूपी थांबा देऊ शकतो का. त्यावेळेला त्याही पत्राचा उपयोग होऊन तिथे तो नाकारण्यात आला, कारण त्यावेळेला ह्या अंतिम भूखंड 100 वरील आरक्षण बदलून तिथं काय आलं होतं तर पार्किंग आली होती. आणि ह्या त्याच सुमारास नगरपालिकेकडून काही हरकती मागवण्यात आल्या होत्या, तसं पेपरमध्ये तशा जाहिराती झलकल्या होत्या, काही काल हरकतींचं होतं, परंतु विक्रम मिनिडोर चालकांकडनं ही दुर्लक्षित बाब झाली अथवा त्यांच्याकडून सुटली गेली असावी. म्हणून त्यांना काय झालं तर त्यांना तो आरक्षणाचा जो काही फंडा होता तो समजला नाही आणि तिथं आरक्षण आलं, ते आरक्षण आलं सार्वजनिक पार्किंग. त्यावेळेला साधारणतः 2019च्या काळामध्ये पेण नगरपालिकेमध्ये ह्या विक्रम मिनिडोर चालकांच्या थांब्याविषयी भांडणाऱ्या व्यक्ती होत्या त्या दोनच होत्या. एक तत्कालीन नगरसेवक सोमेर पेणकर आणि मी स्वतः त्यावेळेला नगरसेवक होतो. आम्ही दोघांनी ह्या आरक्षणाविषयी भरपूर वाद घातला, सर्वसाधारण सभेत डिबेट झाली, परंतु कायदेशीर बाब ही लटकी झालेली होती, कारण ऑलरेडी आरक्षण हा 2018ला तो उठवण्यात आला होता आणि त्यामुळं तिथं सार्वजनिक पार्किंग आली. त्याच सुमारास जर आणखी एक विचार केला तर एक मेड आहे, खरी मेड काय आहे की आज विक्रम मिनिडोर चालकांना बाजूला काढलं जातं, त्याच्यामध्ये काही तांत्रिक बाबीमध्ये नगरपालिका चुकलेली आहे. ती तांत्रिक बाब काय आहे हे मी पुढच्या ह्याच्यामध्ये सांगणारच आहे, परंतु ती तांत्रिक बाब सुधारण्यासाठी आज नगरपालिका सार्वजनिक पार्किंग मधून रस्ता करू पाहत आहे आणि ती जागा नगरपालिकेची आहे, ती नगरपालिकेच्या अधिकारात आहे, नगरपालिका ते करू शकते. ही बाब आमच्या विक्रम मिनिडोर चालक मालकांना समजली पाहिजे. आज राजकीय मंडळी येतील, भाषणं करतील, आश्वासने देतील, पण उद्या जर पोलीस बल लावला आणि तुम्हाला तिथून बाजूला काढल्या, अगर त्याच्यावर गुन्हे नोंद झाले तर गुन्हे हे तुमच्यावर सर्वांवर गुन्हे नोंद होणार आहेत. मग कोर्ट कचेऱ्या आल्याच, वेळ गेला, मानसिक ताण गेला, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी त्याच्यात इन्क्लूड होणार आहेत. परंतु आजच्या घडीला जर पेण नगरपालिका आपल्याला तिथं काही गाड्या लावण्याचा जर परवाना देत आहे तो अधिकृत परवाना आपण घ्यावा.
जेणेकरून वाद मिटेल, तणाव मिटेल, पोलीस बळ येणार नाही. अन्यथा नगरपालिका बळाचा उपयोग केल्याशिवाय राहणार नाही. कारण कागदपत्री विचार केला तर पेण नगरपालिकेकडे असे स्ट्रॉंग गोष्टी आहेत किंवा त्यांच्याकडे ठोस बाबी आहेत की तुम्हाला ते बाजूला काढू शकतील. परंतु आपल्याकडे अशी कोणतीच बाब नाही. फक्त आपली बाब आहे की आमचा तिथं अस्तित्व होता, परंतु 2018ला हा अस्तित्व नष्ट करण्यात आला. त्यानंतर भरपूर पुलाखालून पाणी गेलेलं आहे. तर माझी एवढीच विनंती राहील की आपण सर्व हे करत असताना राजकीय लोक आश्वासनं देतील, आपल्या लढण्याची ताकद देतील, सगळं काय देतील, परंतु गुन्हे नोंद व्हायच्या वेळेला हे राजकीय लोक आपल्यासोबत राहणार नाही, हे मी सांगतो. कारण मला कौंडाळ तळ्याचा चांगला अनुभव आहे. कारण कौंडाळ तळ्या वेळेला सुद्धा हीच मंडळी त्यांच्यासोबत होती. आज विचार केला तर कौंडाळ तळ्यातील काही रहिवासी खरंच तिथं बाधित झाली, त्यांची अवस्था खूप कठीण आहे. भविष्यात ही वेळ विक्रमवाल्यांवर येऊ नये. आज जर आपण अस्तित्वाची लढाई लढत असताना जर ते काही देत आहेत आपल्याला गाड्या लावायला 20, 25, 30, 35 काही गाड्या, त्या पहिल्या आपण लावून घ्यावा. भविष्यात होणारा इथं पार्किंग प्लाझा आहे, या पार्किंग प्लाझामध्ये आपला अस्तित्व कसा राहील ह्यासाठी तडजोडी व्हाव्या. अन्यथा आपण भांडत राहू, नगरपालिका नगरपालिकेकडून भांडत राहील आणि शेवटी एक म्हण आहे, कसं व्हायचं, तेलही जाईल तूपही जाईल आणि हातात आपल्या धुपाटणं राहील, अशी वेळ येऊ नये. कारण प्रत्येक जण प्रत्येकाची अस्तित्वाची लढाई लढत आहेत हे मला मान्य आहे, परंतु अस्तित्वाची लढाई लढत असताना कायद्याची बाब आपल्याला दुर्लक्षित करता कामा नये, एवढीच विनंती आहे. कारण जर ताणलं तर तुटणार आहे एवढं नक्की. धन्यवाद. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.